हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, माझ्या बांधवांचं आहे, युवकांचं आहे, ज्येष्ठांचं आहे, सगळ्यांचं, वारकऱ्यांचं आहे. आणि हे सरकार जसं आपण सर्वसामान्यांचं म्हणतो तसंच गेले दोन वर्ष जर आपण पाहिलं तर आमच्या कॅबिनेटमध्ये एकही असा कुठलाही निर्णय वैयक्तिक लाभाचा आम्ही घेतला नाही. एकही निर्णय, जे निर्णय घेतले, सुरुवातीला तर मी आणि देवेंद्रजी दोघंच होतो, शपथ घेतली आणि कॅबिनेट घ्यायची असते, तोही निर्णय तुम्ही बघा, शेतकऱ्यांसाठीच आम्ही पहिला निर्णय पहिल्या कॅबिनेटमध्ये घेतला. त्यामुळे आम्हाला वैयक्तिक काहीच नाही आहे, आम्हाला एकच आहे, या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे. या राज्यातलं माझी माता भगिनी, माझा शेतकरी, कष्टकरी, त्याला चांगले दिवस आले पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे.